नमस्कार, मी सतीश करचर. मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शिक्षक भरती ही चालू झालेली आहे आणि पोर्टलवरती जागा ह्या अपलोड होत आहेत आणि एकूण जी आकडेवारी आहे ती आता समोर आलेली आहे. तर एकूण जी आकडेवारी आहे ती किती आहे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल तुम्ही एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. तर एकूण जी आकडेवारी आतापर्यंत हाती आलेली आहे तर ती आहे तेवीस हजार आठशे सतरा. तर बघा, फायनली एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जी भरती प्रक्रिया आहे ती पार पडत आहे. सर्वच माध्यमांना कमी जास्त प्रमाणामध्ये जागा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. अजूनही ज्या काही खाजगी संस्था आहेत त्यांनी थोडीशी अजूनही जाहिराती अपलोड करण्यामध्ये दिरंगाई केलेली असल्यामुळे अजून जागा ह्या पूर्णतः त्यांच्यामार्फत आलेल्या नाही आहेत. तर असो, साधारण जर अजून एक दोन दिवसामध्ये ह्या जर जागा अपलोड झाल्या तर एकोणतीस तारखेपासून आपल्याला प्रेफरन्स हे बघायला मिळू शकतात. तर आता आपण बघणार आहोत जी सर्वात मोठी आपल्याला सर्वांना आवडणारी जी संस्था आहे ती म्हणजे रयत शिक्षण संस्था. यांच्या ज्या एकूण जागा आहेत त्या किती आलेल्या आहेत आणि अजून एक जी संस्था आहे त्या संस्थेच्या पण जागा किती आलेल्या आहेत त्या आपण बघणार आहोत. तर बघा, सुरु सुरुवातीला आपण बघूयात पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी हिंगणघाट यांनी ही जाहिरात दिलेली आहे आणि मित्रांनो तब्बल पंधरा ह्या जागा आहेत हिंगणघाट येथील भारत विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय, त्यानंतर <clears throat> Mohta विद्यालय हिंगणघाट येथील ह्या ज्या व्हॅकन्सीज तुम्हाला बघायला मिळत आहेत.
तर बघा, रयत शिक्षण संस्था सातारा यांच्यामार्फत ही जाहिरात देण्यात आलेली आहे. तर आठशे चौदा पदांसाठी ही जाहिरात आहे. तर अनुदानित रिक्त पदांची ही जागा आहे. प्राथमिकच्या सहा, माध्यमिकच्या सातशे त्रे तेहतीस व उच्च माध्यमिकच्या पंच्याहत्तर अशा एकूण आठशे चौदा जागा आहेत आणि एक चांगली भरती तुम्हाला बघायला मिळत आहे. नक्कीच या जाहिरातीचा सर्वांनी विचार करावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तुमच्या कमेंटला उत्तर देण्यास मी नक्की प्रयत्न करेल.